नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रासह देशभरातील अनेक विद्यार्थी व पालक ज्या विषयाच्या संदर्भानं आतुरतेनं वाट पाहत होते तो म्हणजे नीट दोन हजार चोवीस जी परीक्षा झालेली होती, ज्याचा निकाल आलेला होता, त्या परीक्षेचं पुढं काय होणार, रिनीट होणार की नाही होणार, आणि गेल्या चार जूनपासून जो रिझल्ट लागला त्यानंतर जे वेगवेगळे वातावरण, वेगवेगळे विषय, वेगवेगळे मॅटर जे समोर येत होते, त्यामुळं अनेक विद्यार्थी व पालकांचा पालकांचं बरंचसं टेन्शन त्यामुळे वाढलेलं होतं. परंतु Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मी डॉक्टर शिवहरी वाघ जे पण माहिती माझ्यापर्यंत होती, जो अनुभव माझा होता, त्यानुसार त्या त्यावेळेस मी तुम्हाला योग्य माहिती देण्याचा प्रयत्न केला. मी सुरुवातीपासून सांगितलं होतं की एन टी एच्या माध्यमातून जी नीटची परीक्षा कंडक्ट केलेली जाते या परीक्षेचं स्वरूप फार मोठं आहे. यामुळे ही परीक्षा दुसऱ्यांदा किंवा परत एकदा कंडक्ट करणं एवढं सोपं काम नाही आहे. त्यामुळे जे गिल्टी आहेत, जे चुकीचे आहेत, त्यांच्यावर कडक शासन होऊन उर्वरित विद्यार्थ्यांना यामधनं दिलासा मिळेल अशा पद्धतीचं स्टेटमेंट मी सुरुवातीपासून दिलेलं होतं आणि आज सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार ते तंतोतंत खरं ठरलेलं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यावेळेस मी जेव्हा म्हणायचो की रिनीट होणार नाही, त्यावेळेस ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स आलेले आहेत त्या मुलांना निश्चितपणे ते वाईट वाटायचं, परंतु त्यांना वाईट वाटावं म्हणून मी कधीही बोलत नव्हतो. ज्या मुलांनी मेहनतीनं मार्क्स घेतलेले आहेत, ज्या पालकांनी स्वतःच्या हातानं डब्बा बनवून खाल्ला, बायका पोरं शिक्षणासाठी लातूरला ठेवले, नांदेडला ठेवले किंवा छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी ठेवले किंवा मोठ्या शहराच्या ठिकाणी विद्यार्थ्याला शिक्षणासाठी ठेवून तिथून गावाकडं अपडाऊन करून शेती केली किंवा नोकरी केली, काही केसेसमध्ये पाचवीपासून बारावीपर्यंत सात सात वर्ष काही पालक जे तर मेसचं खाऊन राहिले, मुलाच्या शिक्षणासाठी फॅमिलीला तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी ठेवलं. एवढे प्रयत्न करून, एवढी मेहनत घेऊन आता दोन दोन वेळेस रिपीट करून, तीन वेळेस रिपीट करून जो रिझल्ट आला आहे त्याला कुठंतरी न्याय मिळावा ही माझ्या बोलण्यामागची भूमिका होती. मी स्वतः ग्रामीण भागातून येतो, मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे प्रॉपर. तर माझ्या गावातले विद्यार्थी देऊळगाव राजाला शिकतात, तर बरेचसे लोक देऊळगाव राजाला कुटुंब ठेवतात, तिथून येऊन जाऊन शेती करतात. कुणीतरी मेहकरला ठेवतं, कुणीतरी बुलढाण्याला ठेवतं, कुणी संभाजीनगरला ठेवतं. एकूण पालकांची एकच भूमिका असते की आपल्याला आपल्या शिक्षणाच्या काळात योग्य सोयीसुविधा सोयीसुविधा मिळाल्या नाही त्या आपल्या मुलांना मिळाव्या, त्यासाठी ते प्रचंड मेहनत घेतात, कष्ट करतात. आणि त्यांचे पाल पाल्य जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा जर परिस्थितीची जाणीव असतील तर तेही चांगल्या पद्धतीनं मार्क्स घेतात, शिकतात. आणि मग एवढ्या सगळ्या प्रयत्नानंतर आलेलं यश असं कुणाच्या तरी चुकीमुळं ते वाहून जाऊ नये ही माझी त्यामागची भूमिका होती.
मी ज्या मुलांना कमी मार्क्स मिळाले की ज्यांची भूमिका होती रिनीट व्हावी, मी त्यांच्यासोबत आहे, मी त्यांच्या विरोधात नाही आहे. बऱ्याचदा असं भासवण्यात आलं, काही कमेंट्स अशा करण्यात आल्या की हा व्यक्ती ॲडमिशनसाठी बोलतो किंवा पैशासाठी बोलतो किंवा हा सरकारचा माणूस आहे. मी फार छोटा आहे हो, मी सरकारचा कुठून असणार, मी काय कुठल्या पक्षाचा नाही, मी सर्व पक्षीय आहे, मी सर्व पालकांचा आहे, सर्व विद्यार्थ्यांचा आहे, सगळ्यांच्या सोयीचं, सगळ्यांच्या कामाचं आणि फायद्याचंच मी प्रत्येक वेळेस बोलत आलेलो आहे. त्यामुळं अशा पद्धतीचा माझ्याविषयी कुणी विचार करू नका, हे पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल. अर्थात या वर्षीचा जो एन टीनी रिझल्ट पब्लिश केलेला होता, ज्यामध्ये फक्त सिरियल नंबर आणि मार्क्स आलेले होते, त्यानुसार वेगवेगळ्या कौ काउन्सिलरच्या वतीनं त्याचं विश्लेषण करण्यात आलं. त्या माध्यमातून हेही लक्षात आलं की यावर्षी महाराष्ट्रामध्ये कट ऑफ खूप हायर साईडला जाणार आहे. ज्या ठिकाणी माझा अंदाज होता किमान चाळीस मार्काला, पन्नास मार्काला, पन्नास मार्काची वाढ होऊन मुलांना ॲडमिशन मिळेल, जेव्हा डेटा समोर आला तर असं लक्षात येतं की कुठेतरी सत्तर ऐंशी मार्काची सुद्धा वाढ होऊ शकते, काही ठिकाणी शंभर मार्काची सुद्धा वाढ होऊ शकते. म्हणजे मागच्या वर्षी ज्या विद्यार्थ्याला सव्वा पाचशे मार्कावर एम बी बी एसला ॲडमिशन मिळालेलं आहे सेमी गव्हर्नमेंटला, ते आता कदाचित पाचशे सत्तर पाचशे ऐंशीला भेटतं की नाही अशी परिस्थिती यावर्षी निर्माण झालेली आहे. परंतु <clears throat> ज्याही विद्यार्थ्यांनी मेहनतीनं मार्क्स घेतले, खूप कष्ट करून मार्क्स घेतले, रिपीट करून मार्क घेतले, अशा विद्यार्थ्यांवर अन्याय होऊ नये या संदर्भानं आपण वारंवार म्हणून म्हणत होतो की परीक्षेचं स्वरूप मोठं आहे, परीक्षा ज्या पद्धतीनं कंडक्ट केली जाते त्याची सिस्टीम बऱ्यापैकी मला माहिती आहे, खूप स्ट्रिक्ट पद्धतीने या सगळ्या गोष्टी होतात. तरी कुठे कुणीतरी चुकून किंवा मुद्दामून स्वतःच्या लाभासाठी, फायद्यासाठी किंवा पैशाला बळी पडून चुकीचं कार्य केलेलं असेल, काम केलेलं असेल तर त्याला निश्चितपणे शासनाने कडक त्याच्यावर कारवाई करावी आणि रि उर्वरित विद्यार्थ्यांवर कुठे अन्याय होऊ नये अशा पद्धतीची माझी भूमिका होती. आज सुप्रीम कोर्टानं ओव्हरऑल मागच्या म्हणजे पहिली हिअरिंग मला वाटतं आठ जुलैला झाली, जे की रेग्युलर बेंचसमोर. त्यानंतर अकरा तारखेला अकरा जुलैला हिअरिंग होती, परंतु त्या दिवशी वेळ कमी होता म्हणून ती एक्सटेंड होऊन अठरा जुलैला झाली. अठरा जुलैनंतर बावीस जुलैला हिअरिंग झाली आणि फायनली कालच्या डेटनंतर आज परत हिअरिंगला एक्सटेंड करून आज जे आहे तर फायनल जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाच्या वतीनं आलेलं आहे आणि रिनीट होणार नाही आहे. आणि नेमकं आता काय होणार आहे तर एक जो फिजिक्सचा क्वेश्चन होता त्या संदर्भामध्ये सुद्धा काल सुप्रीम कोर्टानं I I T दिल्लीच्या तीन प्रोफेसरची कमिटी नियुक्त करण्याच्या गाईडलाईन दिल्या होत्या आणि त्यांच्या मतानुसार जो तो प्रश्न होता त्यामध्ये क्वेश्चन नंबर ऑप्शन जे आहे ते त्याचा चार जे ऑप्शन आहे, ऑप्शन फोर जे आहे ते करेक्ट दिलेलं आहे. म्हणजे जिथं दोन क्वेश्चन आन्सर टू आणि फोरला करेक्ट फोर मार्क्स दिलेले होते, तर ते सुद्धा आता रिमूव्ह केले जातील. साधारण नऊ लाख काही मुलांनी क्वेश्चन फोर ऑप्शन फोर जो आहे तो मार्क केलेला होता. जवळजवळ साडेचार लाख विद्यार्थ्यांनी जो आहे तो ऑप्शन टू मार्क केलेला होता. तर ज्यांनी ऑप्शन टू मार्क केलेला आहे त्याचे बोनस मार्क्स आता रिमूव्ह केले जातील आणि रिवाईज रिझल्ट आपल्या सगळ्यांना लवकरच एन टी एकडनं उपलब्ध होईल. तुर्तास आता आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेस कधी सुरू होते याची वाट पाहायची आहे. लवकरच आपण अपेक्षित करूया की N T A M C सीकडनं official notification release होईल. पहिला पार्ट जो असतो काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होण्याचा, त्यामध्ये हँडिकॅप स्टुडंटच्या संदर्भाने पहिलं नोटिफिकेशन रिलीज होईल. पहिले ऑल इंडियाचं येईल. ऑल इंडियाचं आलं की महाराष्ट्र शासनाच्या वतीनं सुद्धा पी एच कॅन्डिडेटच्या संदर्भामध्ये सर्टिफिकेट काढून घेण्याच्या संदर्भामध्ये गाईडलाईन येतील आणि त्यानंतर जे आहे तर काउन्सिलिंग प्रोसेसचं शेड्यूल जे आहे तर एम सी सीकडनं रिलीज होईल आणि त्या ऑल इंडियाच्या शेड्यूलला गृहीत धरून महाराष्ट्राचं सुद्धा शेड्यूल जे आहे तर महाराष्ट्र सी ई टी सेलकडनं पब्लिश होईल. तुर्तास ज्या विद्यार्थ्यांनी अतिशय मेहनतीनं कष्टाने मार्क्स घेतले, त्यांच्या पालकांनी अतोनात मेहनत करून त्या मुलांना घडवलं, अशा सगळ्या मुलांचा आज या ठिकाणी विजय झालेला आहे. ज्या मुलांना कमी अधिक मार्क्स मिळालेले आहेत पण ते पात्र आहेत, त्यांनाही कुठे ना कुठे ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येतील. जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाही आहेत त्यांना रिपीट करून पुढच्या वर्षी परत एकदा परीक्षेला सामोरं जाता येईल. काही विद्यार्थी आहेत ज्यांची रिनीट व्हावी ही भूमिका होती, त्यांची इच्छापूर्ती झालेली नाही आहे, हरकत नाही आहे त्या स्कोअरवर त्यांना जे काय बेस्ट अचीव करता येईल त्यासाठी त्यांना प्रयत्न करता येईल. हा एक विषय या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. तुर्तास जे मी सुरुवातीपासून सांगत होतो रिनीट होणार नाही आणि मी जे सांगतो ते अनुभवाच्या आधारे सांगतो, जे प्रूव्ह झालेलं आहे यापूर्वी पण आणि आजही ते प्रूव्ह झालं याचा मला पण आनंद होतोय आणि आपल्या सगळ्यांचं मी परत एकदा अभिनंदन करतो आणि पुढच्या प्रवेश प्रक्रियेसाठी आपल्याला शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.